राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सोलापूर शहर मध्य विधानसभा अध्यक्ष जावीद चिखलकर यांच्या वतीने महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस सोलापूर शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या अध्यक्षतेखाली विचार विनिमय करण्यासाठी महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत शहर मध्य विधानसभा महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार चेतन नरोटे यांना भरघोस मतांनी निवडून देण्याकरता पक्षातील ज्येष्ठ नेत्यांसह शहर मध्य विधानसभेतील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी बैठकीत सहभाग घेतला होता. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सोलापूर शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी आघाडीचा धर्म पाळत चेतन नरोटे यांना संपूर्ण ताकदीने निवडून आणण्याकरता कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. आपल्या भाषणात शहर मध्य महाविकास आघाडी काँग्रेस पक्षाचे उमेदवार चेतन नरोटे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार आणि काँग्रेस पक्ष हे एकाच विचारधारेचे असून सगळ्यांनी मला निवडून देण्याकरता सर्वसंभव प्रयत्न करावेत अशी विनंती केली. काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हे दोन्ही पक्ष एकमेकांना विश्वासात घेऊन काम करतील असे आश्वासन दिले. आपण तशा सूचना काँग्रेसकर्त्यांना आपण तशा सूचना काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना करणार असल्याचे त्यांनी सांगितले. सदर बैठकीत युवक प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर, माजी नगरसेवक पीर अहमद शेख, युवक कार्याध्यक्ष सरफराज शेख, जावेद शिकलकर आदींनी मनोगत व्यक्त केले. बैठकीस वारिश गुंडले, गफूर शेख, राहुल बोळकोटे, हबीब मसूद, शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सूर्यकांत शेरखाने यांनी केले तर आभार प्रवीण वाडे यांनी मानले.